ठाणे शिवसेनेचा बालेकिल्ला. याच ठाण्यात शिंदेचे naresh mhaske तर ठाकरेंचे राजन विचारे समोरासमोर उभे ठाकले होते. या मतदारसंघात शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार naresh mhaske यांनी उद्धव सेनेचे उमेदवार राजन विचारे यांचा 2,17,003 मतांनी पराभव केला. पण तरी विधानसभा मतदारसंघ निहाय आकडेवारी पाहिली तर ऐरोली आणि बेलापूर विधानसभा मतदारसंघात भाजपच्या उमेदवारांना विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या मतांशी तुलना करता लोकसभा निवडणुकीत या दोनही मतदारसंघात म्हस्के यांचं मताधिक्य 61,977नं घटलंय. नवी मुंबईतील नाईक कुटुंब आणि भाजपची नाराजी कायम असल्यानंच मागच्या वेळी विचारे यांना जसं विक्रमी बहुमत मिळालं तसं म्हस्केंना मिळालं नाही. लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभेत आमदार आणि माजी नगरसेवक यांनी आपापल्या पक्षाच्या उमेदवाराला मताधिक्य दिलं तरच भविष्यात त्यांच्या उमेदवारीबाबत सकारात्मक निर्णय घेण्याचे इशारे हे सर्वच पक्षांनी दिले होते. नवी मुंबईत त्याला अडसर आल्याचं स्पष्ट झालं. मागच्या लोकसभा निवडणुकीचा विचार केल्यास ठाणे लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेला 83 हजारांचं मताधिक्य होतं. यंदा मात्र त्यात काहीशी घट होत ते 61,699 वर आलंय. तिकडे कोपरी पाचपाखाडी या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मतदारसंघाचा विचार केल्यास मागच्या निवडणुकीत 83 हजारांच्या आसपास लीड होता. यंदा तो 44,875 वर आलाय. ओवळा माजीवाडा विधानसभा मतदारसंघात मागच्या वेळेस 93 हजारांचा लीड होता, तो आता 61,699 इतका आला. मीरा भाईंदरमध्येही मागच्या निवडणुकीत 63 हजारांचा लीड होता आणि यंदा तो 40,650 वर आहे. यावेळी कोणत्या मतदारसंघात कोणाला किती मतं मिळाली आहेत त्यावरही एक नजर टाकूयात. मीरा भाईंदरमध्ये गीता जैन यांच्या मतदारसंघात नरेश म्हस्केंना 1,27,913 मतं तर राजन विचारे यांना 87,263 मतं. ओवळा माजीवाडा या प्रताप सरनाईक यांच्या मतदारसंघात म्हस्केंना 1,54,338 मतं तर राजन विचारे यांना 92,639 मतं. कोपरी पाचपाखाडी या एकनाथ शिंदे यांच्या मतदारसंघात म्हस्केंना 1,11,135 मतं तर राजन विचारे यांना 66,260 मतं. ठाण्यात संजय केळकर यांच्या मतदारसंघात म्हस्केंना 1,25,431 मतं मिळाली तर राजन विचारे यांना 66,260 मतं मिळाली. ऐरोलीत गणेश नाईक यांच्या मतदारसंघात 1,09,618 मतं तर राजन विचारे यांना 99,820 मतं मिळाली. बेलापूर या मंदा म्हात्रे यांच्या मतदारसंघात naresh mhaske यांना 1,02,974 मतं तर राजन विचारे यांना 90,662 मतं मिळाली. मागच्या निवडणुकीत राजन विचारे यांना 7,40,000 मतं मिळाली. त्यांच्या समोरील राष्ट्रवादीचे उमेदवार आनंद परांजपे यांना 3,28,000 मतं मिळाली आणि त्यामुळं विचारे यांचा तब्बल 4,12,000 मतांनी विजय झालेला. पण आता झालेल्या निवडणुकीत शिवसेनेच्या शिंदेचे naresh mhaske यांना 7,34,231 मतं मिळाली, तर राजन विचारे यांना 5,17,228 मतं मिळाली. पण विधानसभा निहाय मिळालेल्या मतांमध्ये वाढ दिसत असली तरी देखील राजन विचारे यांनी प्रत्येक विधानसभा मतदारसंघात चांगली टक्कर दिल्याचं दिसतंय. तुम्हाला याविषयी काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.